श्रीराम. नामजपाचे महत्त्व भाग 17. श्रद्धे वाचूनही नाम फळते. भगवद्गीतेमधील 17व्या अध्यायातील अश्रद्धया हुत दत्ता या श्लोकात श्रद्धाविरहित केलेली होम, दान, तप इत्यादी कर्मे असद्रूप आहेत, म्हणजे त्यांचे ह्या लोकी व परलोकीही फळ येत नाही असे भगवान सांगतात. अर्थात अश्रद्धेने केलेल्या धर्माविषयीची निष्फळता ह्यात सांगितली आहे, परंतु नामाविषयी श्रद्धेची अपेक्षा नाही असे नारद पुराणात प्रत्यक्ष वचन आहे. संसारवनाचा दाह करणारा अग्नीच असा जो मधुसूदन, ज्याचे नाम श्रद्धा नसतानाही वाचेने घेतले असता अथवा मनात आले असता सर्व पापांपासून पुरुष मुक्त होतो, तो सर्वात श्रेष्ठ आहे. श्री वामनराव पंडित म्हणतात, न कळता अरण्यशाक भक्षिता करोनी पाक, रोगी आरोगी पाव हे कौतुक, सकळ देखता न कळताही नामप्रताप, वाचेस येता नासे नाम, न कळे बाळासी दीप, परिणाम नाशिता अवलोकी माते ते, नामे अज्ञान नासे, नामे आत्मा प्रकाशे, पावले जीवनमुक्तो दशे, नामे चिक करोनी, न कळता पद अग्निवर पडे, न करी दाह असे न कधी घडे, अजित नाम वदो भलत्या मिसे, सकल पातक भस्म करीतसे नामसुधा. पुत्रादिकांच्या निमित्ताने असो, थट्टेने असो, दंभाने किंवा अवहेलनेने असो, कसेही भगवत नाम घेतले तरी ते सर्व पापांचा नाश करीते. तात्पर्य, नामाच्या ठिकाणी वस्तुशक्तीच अशी तशी आहे म्हणून त्यास श्रद्धेची अपेक्षा नाही. अश्रद्धेनेही नाम घेतल्यास जर इतके फलद्रूप होते तर श्रद्धापूर्वक घेणाऱ्यास ते अनंत पटीने फळलेच पाहिजे हे निश्चित समजावे. श्रीराम.